कधी कधी दोन व्यक्तींचे नाते इतकं गुंतागुंतीचं होतं की त्यात प्रेम, विश्वास आणि व्यवहार सगळं मिसळून जातं आणि मग एका क्षणात तेच नातं जीव घेणारं ठरतं. आज आपण पाहतोय एक अशी धक्कादायक घटना, जिथे प्रेम, आर्थिक व्यवहार आणि मनोमिलनाच्या भ्रमातून जन्म घातलेला वाद शेवटी एका तरुणीचा जीव घेऊन गेला. ही घटना आहे पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकरवाडी परिसरातील. 18 वर्षीय कोमल भरत जाधव ही आपल्या कुटुंबासोबत राहत होती. कोमलच्या शेजारी राहत होता उदयभान यादव, मूळचा उत्तर प्रदेशचा. दोघांमध्ये संबंध होते, पण या नात्यांचं रूपांतर लवकरच व्यावसायिक व्यवहारांमध्ये झालं. कधी पैसे दिले गेले, कधी घेतले गेले, पण विश्वास गेला. रविवार दिनांक 11 मे रोजी रात्री 9:30 वाजता उदयभान आणि त्याच्या सख्ख्या भाच्याने मिळून एक क्रूर कट रचला. हेल्मेट घालून दुचाकीवरून दोघेजण आले. कोमलला घराबाहेर बोलवलं आणि शस्त्राने एकामागोमाग एक घाव केले. घटनेत कोमलचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. CCTV footage, शेजाऱ्यांचे जबाब आणि तपासाच्या धाग्यांनी एक एक गोष्ट उलगडू लागली. उदयभान यादव आणि त्याचा भाचा दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. तपासात स्पष्ट झालं की संबंध, व्यवहार आणि वाद यांच्या गुप्त्यांतूनच हा खून घडला. एवढंच सांगावंसं वाटतं, नात्यांमध्ये व्यवहार असू शकतो, पण व्यवहारातून नातं संपेल इतका गुंता नको. कधीकधी वाद फक्त शब्दांपुरते ठेवले तर जीव वाचू शकतो. सहज नाती तोडू नका आणि कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. जर अशी घटना तुमच्या आसपास घडत असेल, तिची लक्षणं ओळखा, वेळीच सावध व्हा आणि पोलिसांपर्यंत पोहोचा. अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करा आणि शेअर करा.